रामकृष्ण हरी. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. दत्तगुरूंच्या चरणावर नतमस्तक होऊन त्यांच्याविषयी असलेली दुर्मिळ माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. अत्री ऋषी व अनुसया माता यांचे पुत्र म्हणजे साक्षात ब्रह्मा विष्णू महेश यांचे एकत्र स्वरूप होय. जनसामान्यांचा उद्धार करण्यासाठी हा अवतार भूतलावर झाला. दत्त महाराज चिरंजीव आहेत, म्हणजे आजही ते साक्षात या भूमीवरती आहेत. आणि रोजची त्यांची दिनचर्या कशी आहे, रोजचा त्यांचा नित्यनेम कसा आहे, त्यांच्याविषयीची ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि तसेच गाणगापूर येथील जे अष्टतीर्थ आहे, ज्याचे फक्त नाव घेतल्याने मोक्षाची प्राप्ती होते, अशा तीर्थाविषयी सुद्धा आपण आज जाणून घेऊया. कलियुगातील साक्षात दर्शन देणारा हा भगवंताचा अवतार म्हणजे दत्तगुरूंचा अवतार होय. हे नवनाथांचे गुरु आहेत, नव्हे नव्हे तर सर्व विश्वाचे सुद्धा गुरु आहेत. म्हणून तर आपण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणतो. व दत्तप्रभूंची जी नित्याची कार्य आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणावर जाऊन पार पाडतात. दत्त महाराजांची दिनचर्या कशी आहे ते आता आपण पाहूया. खरं सांगायचं झालं तर गाणगापुरामध्ये दत्तगुरूंचा निवास आजही आहे. त्यांचे नित्य वास्तव्य गाणगापूरमध्ये आहे. ते स्वतःच सांगतात, आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी, वसो माध्यान्नी मठाशी गुप्तरूपे अवधारा. गाणगापुरामध्ये राहून रोजचे सकाळी स्नान भीमा अमरजा संगमावर करतात. दुपारच्या वेळेस निर्गुण मठात भिक्षेसाठी गुप्त रूपाने उपस्थित असतात. गाणगापूरमध्ये जेव्हा दुपारची आरती होते त्यावेळी दत्तगुरू तिथे भिक्षेसाठी येत असतात. पण आता ते कुणाला दिसतात तर जो साधक अगदी अंतःकरणापासून त्यांची सेवा करेल, त्यांची भक्ती करेल, आराधना करेल, या भक्तांना आजही दत्तगुरू साक्षात दर्शन देतात आणि याची प्रचिती अनेक भक्तांनी घेतलेली आहे. देव भेटतो फक्त भक्ती करणारा भक्त तसा असला पाहिजे. वरवर जर भक्ती केली किंवा भक्तीचे ढोंग केले, साधनेचे ढोंग केले तर तो फक्त काय होतो, देखावा होतो. कुठल्याही प्रकारची सेवा अशी जर आपण केली तर ती देवापर्यंत जाऊन पोहोचत नाही. त्याच्यासाठी अंतःकरणातला जो शुद्ध भाव आहे तोच एक उपासना करण्यासाठी कारणीभूत असतो. म्हणून अनन्य भावाने केलेली उपासना देवापर्यंत जाऊन पोहोचते.
आणि देवाविषयीचा अनन्य भाव मनात निर्माण होण्यासाठी खूप दिवसापर्यंत साधना करावी लागते, खूप दिवसापर्यंत प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठेतरी भगवंताच्या स्वरूपाचा थोडासा साक्षात्कार आपल्याला व्हायला सुरुवात होते. देवा कारणे भाव तस्मात, देवाला फक्त भाव लागतो. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला, किंवा देवा कारणे भाव तस्मात, भक्तिभावाने केलेली सेवा उपासना देवापर्यंत जाते आणि भगवंताची आपल्याला कृपा मिळते. दत्तप्रभू आजही या पृथ्वीवरती भ्रमण करतात आणि भक्तांना दर्शन देतात. तर त्यांची दिनचर्या आपण बघतो आहे. दुसऱ्या एका पौराणिक कथेनुसार असे सांगण्यात येते की दत्तप्रभूचे वास्तव्य मेरू पर्वतावर असते. आचमनासाठी ते कुरुक्षेत्रात जातात. चंदनाची उटी लावण्यासाठी ते तीर्थराज प्रयागमध्ये जातात आणि दुपारची भिक्षा कोल्हापूरला येऊन मागतात. दुपारचे जेवण पांचाळेश्वरला म्हणजे बीड येथे करतात. तांबूल भक्षण म्हणजे विडा घेण्यासाठी ते राक्षस भुवनला येतात. योग करण्यासाठी दत्तप्रभू गिरनार पर्वतावर जातात आणि सायंकाळची संध्या करण्यासाठी पश्चिम किनाऱ्यावर जातात. प्रवचन कीर्तन ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी ते नैमिषारण्यामध्ये जातात. तिथे अठरा पुराणांच्या कथा सूतजी महाराजांनी शौनकादिक ऋषींना सांगितलेल्या आहेत. याच ठिकाणी राजा परीक्षितेला शुकदेव महाराजांनी भागवत कथा वर्णन करून सांगितलेली आहे. या नैमिषारण्यामध्ये दत्तप्रभू कीर्तनासाठी जातात. निद्रा करण्यासाठी ते माहूरगडला येतात. अशी दत्तप्रभूंची दिवसभरातील भ्रमणाची नियमावली आहे. गाणगापुरामध्ये जिथे दत्तगुरूंचे वास्तव्य आहे तिथे भीमा अमरजा संगम आहे. तिथे अष्टतीर्थे आहेत, त्यांची नावं आपण पाहूया आणि त्या तीर्थामध्ये स्नान केल्यानंतर कोणत्या पुण्याचा लाभ होतो हेही आपण बघूया. आठ तीर्थ गाणगापूरला आहेत आणि जो साधक गाणगापूरला जातो तो या अष्टतीर्थामध्ये स्नान करून परत येतो. अनेक प्रकारची जी बाधा असते, अनेक प्रकारचे जे पातकं असतात, या तीर्थात स्नान केल्याने ते नाहीसे होतात. याचा अनुभव आजही प्रत्येक साधक घेत आहे. अष्टतीर्थापैकी एक नंबरचं तीर्थ आहे षटकुळ तीर्थ व दोन नंबरचं तीर्थ आहे नृसिंह तीर्थ. या तीर्थात स्नान केल्याने शतायुष्य मिळते आणि अपमृत्यूची भीती नाहीशी होते. दुसरं आहे भगीरथी तीर्थ. याच्या स्नानाने दारिद्र्य नाहीसे होते व काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होते.
तिसरं तीर्थ आहे पापविनाशी तीर्थ. या तीर्थात स्नान केल्याने पापांचा नाश होतो. चौथा आहे कोटी तीर्थ. या तीर्थामध्ये स्नान केल्याने आत्मशुद्धी होते आणि मोक्षाचे जे दरवाजे आहेत ते आपल्यासाठी उघडे होतात व जंबूद्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थाचे सामर्थ्य या तीर्थात असल्यामुळे या कोटी तीर्थात स्नान केल्याने पुण्यलाभ प्राप्त होतो. पाचवे आहे रुद्रपाद तीर्थ. या तीर्थामध्ये स्नान केल्याने गयेमध्ये स्नान केल्यासारखे पुण्य प्राप्त होते आणि अनंत जन्माचे आपले जे दोष आहेत ते नाहीसे होतात. पुढलं म्हणजे सहावं आहे चक्रतीर्थ. सहाव्या क्रमांकाचं हे तीर्थ आहे. या चक्रतीर्थात स्नान केल्याने सद्भाग्य प्राप्त होते. हे तीर्थ द्वारावती तीर्थासमान आहे. येथे स्नान करून केशव मंदिरात जर दर्शन घेतलं तर मोक्षाची प्राप्ती होते. सातवं आहे मन्मथ तीर्थ. या तीर्थात स्नान करून कल्लेश्वराची उपासना केल्याने वंशवृद्धी होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. म्हणून गाणगापूरला गेल्यानंतर या अष्टतीर्थामध्ये स्नान केल्याशिवाय आपण मागं यायचं नाही, हे नक्कीच ध्यानात ठेवायचं. कारण एका दिवसामध्ये अष्टतीर्थाचं स्नान होत नाही, याच्यासाठी आपल्याला दोन ते अडीच दिवस लागतात. म्हणून जेव्हा आपण गाणगापूरला जाऊ तेव्हा या तीर्थाचे स्नान करूनच परत यायचे आहे, म्हणजे आपल्याला पुण्यलाभ प्राप्त होईल. काही लोकांना बाहेरची बाधा असते, करणी वगैरे कुणीतरी आम्हाला काही केलं असं काही जणांना वाटत असेल, किंवा आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, अडथळे असतात. हे सर्व अडथळे, अडचणी, बाहेर बाधा दूर होण्यासाठी, भूतपिशाच्च बाधा असेल ती दूर होण्यासाठी या तीर्थामध्ये स्नान करणं अतिशय गरजेचं आहे. म्हणून गाणगापूरला गेल्यानंतर या तीर्थामध्ये स्नान करावं व त्या तीर्थातील थोडंसं तीर्थ आपल्या आपण घरी आणून जरी ठेवलं, देवघरामध्ये ठेवलं तर वाईट शक्तीपासून, अदृश्य शक्तीपासून, नकारात्मक ऊर्जेपासून आपल्या कुटुंबाचं ते तीर्थ रक्षण करत असतं. या महान तीर्थामध्ये एकदा नक्की स्नान करा आणि भगवंताची कृपा मिळवा व दत्तप्रभूंचा आशीर्वाद आपल्यावर मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे अष्टतीर्थ आणि याचे स्नान तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. रामकृष्ण हरी.